देशाच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी अमितजी शहा यांच्याकडे असून राज्याचे गृहमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस आहेत. राज्यात सध्या अडतीस हजार पोलीस पाटील कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतात. गृहविभाग व महसूल विभागाला सहकार्य करण्याची भूमिका नेहमीच पोलीस पाटलांनी पार पाडलेली आहे. गेली चार वर्षे झाली पोलीस पाटलांनी अनेक आंदोलने, उपोषणे व मोर्चे काढून पोलीस पाटलांची पगारवाढ करावी अशा पद्धतीचे अनेक निवेदने राज्य शासनाकडे व गृह विभागाकडे दिलेली होती. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पोलीस पाटलांना पंधरा हजार रुपये पगारवाढ केलेली असून पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तशा पद्धतीचा जी आरही राज्य शासनाने काढलेला आहे. राज्याचे मंत्री जयकुमारजी रावल यांनीही पोलीस पाटील संघटनेची ही मागणी राज्य शासनाकडे अनेक वेळा निवेदन देऊन मांडलेली होती. त्यामुळेच पोलीस पाटलांनी मंत्री महोदयाची भेट घेऊन जाहीररित्या त्यांचे आभार मानलेले आहेत. ही पगारवाढ पोलीस पाटलांना एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. राज्य शासनाचेही पोलीस पाटील संघटनेकडून आभार व्यक्त कर.